नमस्कार मंडळी, तर आज मी व्हिडिओला सुरुवात करते आहे अगदी सकाळीच, कारण आज आहे ना रिहांशच्या स्कूलमध्ये आषाढी एकादशीचं काही कार्यक्रम आहे, म्हणजे दिंडी वगैरे काढणार आहेत त्यांची. तर मला आहे ना त्याला रेडी करून आहे ना तिकडे घेऊन जायचं आहे. तर आता मी रियांशला कशा प्रकारे रेडी करणार वगैरे तुम्हाला सगळं दाखवणार. त्यानंतर स्कूलमध्ये पण ते काय करतात, जर स्कूलवाल्यांनी जर मला व्हिडिओज वगैरे पाठवल्या तर ती व्हिडिओ मी तुम्हाला नक्की शेअर करेन, पण मी काही फोटोज तुम्हाला शेअर करेन त्याचे. तर त्यांच्या स्कूलमध्ये कशा प्रकारे दिंडी काढतात, दरवर्षी असते. तर हे रियांशचं त्या स्कूलमध्ये तिसरं वर्ष आहे, त्या तिसरी दिंडी आहे, त्याच्यामुळे मला माहिती आहे सगळं की त्यांना काय काय लागतं वगैरे. तर त्याप्रमाणे मी त्याचा वारकरी लुक करणार आहे आणि त्याला रेडी करणार आहे. तर तुम्ही नक्की बघा.
जॉर्ज के सोने का वक्त है और लगता है कि मम्मी और डैडी का भी सोने का वक्त है।
बघू, हे बघा अशा प्रकारे मी लावलंय.
फिर एक गहरी सांस लो और फूको।
हां, येस.
जय श्रीराम.
तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे रियांशला मी टीका लावलाय वारकरीचा, म्हणजे ते लोक जसं लावतात त्याप्रमाणे जस्ट ट्राय केलंय मी.
जॉर्ज पूरी तरह से कोशिश कर रहा है पर उसकी सांस फूल रही है।
स्माईल. <laughs> मी आता आहे ना रियांशला रेडी केलंय आणि मी तुम्हाला दाखवते तो कसा दिसतोय.
हरी ओम विठ्ठला, विठ्ठल विठ्ठल विठ्ठल, हरी ओम विठ्ठला, विठ्ठल विठ्ठल विठ्ठल, हरी ओम विठ्ठला, विठ्ठल विठ्ठल विठ्ठल, हरी ओम विठ्ठला.
त्यानंतर आहे ना मी रिलायन्सला गेले. मला थोडंसं शॉपिंग करायची होती म्हणून थोडंसं घरासाठी सामान भरायचं होतं. तर काही जास्त नव्हतं मला घ्यायचं, थोडंसंच घ्यायचं होतं, तेल वगैरे या सगळ्या गोष्टी. त्यानंतर यांसाठी थोडं बिस्किट वगैरे घ्यायचे होते आणि साबण वगैरे संपलेलं घरात, तर ते सगळं घ्यायचं होतं. बाकी काही जास्त मी काही घेतलं नाही, थोडंसं सामान घेतलं. आणि त्यानंतर मग जे काय लागतं ते सगळं घेऊन झालं. आणि मग आहे ना मी डायरेक्ट घरी जाऊन ना मग रिहाच्या स्कूलमध्ये परत त्याला घ्यायला जाणार आहे. तर हे बघा, तुम्ही बघू शकता हा वरचा फ्लोअर आहे मार्टचा. तर सामान घेऊन झालं आहे माझं, आता मी घरी जाणार आणि घरी सामान ठेवून लगेच रियांशच्या स्कूलमध्ये जाणार. तर आता हे रियांशच्या स्कूलमध्ये आली आहे मी, त्यांचं जस्ट प्रोग्राम संपला आहे आणि त्यांना आतमध्ये नेता येतात आता सगळे. आतमध्ये नेऊन मग त्यांची बॅग वगैरे सगळं घेऊन ना मग त्यांना पाठवणार घरी आणि मग मी घरी घेऊन जाणार त्याला. तर घरी आलो आम्ही आणि घरी आल्यानंतर हे बघा रियांशची मस्ती कशी चालू आहे, खूप मस्ती करतो तो. त्यानंतर आहे ना मी माझ्या मम्मीकडे रियांशला घेऊन गेले. म्हटलं चल आपण जाऊ थोड्या वेळ, मामा आला होता खूप दिवसानंतर, तर मग म्हटलं चल त्याला पण भेटणं होईल आणि थोडा टाइमपास पण होईल. तर हे मी एक पार्सल मागवलेलं होतं, तर ते तो पार्सलला खालीच भेटला आम्हाला, त्यामुळे मग तो रियांशच्या हातात तुम्हाला दिसतंय. त्यानंतर मामाकडे गेलो, थोडा वेळ जेवलो बिवलो आणि मग त्याला मी अभ्यासाला बसवलं. नंतर मग ट्युशनला घेऊन गेले आणि त्यानंतर मग ट्युशनवरून आल्यानंतर त्याला म्हटलं चल आता तू गार्डनमध्ये थोडा वेळ सायकल चालव, खेळ, आणि मग तोपर्यंत मी घरी जाते. आणि कारण आहे ना घरी जाऊन मला ना तुम्हाला एक छान रेसिपी दाखवायची आहे. तर बघा आता तुम्ही
मंडळी, तर तुम्ही इथे बघू शकता माझ्याकडे आहे ना शिळ्या चपात्या आहेत, म्हणजे कालच्या रात्रीच्या आहेत या, आणि ही एक आहे ना ह्यातली, ती आज सकाळची आहे. तर मी असं विचार करते ह्याचा आहे ना लाडू बनवते मी, चपातीचा लाडू, म्हणजे चपात्या पण संपतील आणि लाडू कसेच खायला छान लागतात, तर तेही बनवणं होऊन जाईल. तर मी ना लाडू कसे बनवते मी तुम्हाला दाखवते. आता ह्या चपात्या ज्या आहेत ना, 4 चपात्या आहेत, तर ह्या आहे ना मी पहिले मिक्सरच्या बाउलमध्ये बारीक करून घेणार, तुम्हाला दाखवते.
असे तुकडे केलेत मी मोठे मोठे त्याचे, आणि आता हे ना मी सगळं मिक्सरला फिरवून घेते. हे बघा, मी अशा प्रकारे बारीक करून घेतलं आहे हे चपाती मिक्सरला, एकदम मस्त बारीक होतात. आता ह्यामध्ये आहे ना मी मिक्सरच्या भांड्यामध्येच आहे ना मी गूळ मिक्स करणार, थोडासा गूळ आणि थोडंसं साजूक तूप टाकणार आणि वेलची पूड टाकणार. इथे मी जवळजवळ एक वाटीभर असा गूळ घेतला आहे. हा गूळ आहे ना आपल्याला ह्याच्यामध्ये मिक्स करायचा आहे.
हे बघा, गूळ टाकून घेतला आहे मी ह्याच्यात. आता आहे ना हे एकदा परत फिरवून घ्यायचं आहे मिक्सरला आणि मग ह्याच्यामध्ये आहे ना आपल्याला साजूक तूप ॲड करायचं आहे. हे बघा, आता मी आहे ना हे गूळ टाकूनसुद्धा फिरवून घेतलं आहे, तर किती छान मिक्स झालं आहे तुम्ही बघू शकता, एकदम छान असं. आता आहे ना त्याच्यामध्ये मी थोडंसं तूप टाकून घेते, बस, जास्त नाही आपल्याला ॲड करायचं आहे. इथं मी आहे ना हे गोवर्धनचं घी यूज करते, माझ्याकडे साजूक तूप आहे ना घरात थोडंसंच आहे, तर मी हे यूज करते.
आंघोळ करतोय. अम्मा.
तूप ॲड केलं. आता हे ना आपल्याला परत एकदा फिरवून घ्यायचं आहे, मग हे छान मिक्स होणार आणि मग आपण लाडू वाळायला घेऊ. तूप टाकल्यानंतर फिरवून घेतलं तर बघा तुम्ही कसं झालंय. आता हे आहे ना आपल्याला असं लाडू वाळायला सोपं जाणार. आता मी आहे ना हे एका डिशमध्ये काढून घेते आणि थोडीशी वेलची पूड आहे ना आहे माझ्याकडे, म्हणून मी थोडीशी टाकून घेते त्याच्यावर. हे बघा तुम्ही, मी डिशमध्ये काढून घेतलं आहे. आता आहे ना माझ्याकडे वेलची पूड आहे, ती मी थोडीशी अशी वरून ॲड करते, बस, जास्त नाही. आणि आता हे सगळं मिक्स करून घेणार आणि ह्याचे आता मी मस्त अशी छान छोटे छोटे लाडू वाळून घेणार. लाडू रेडी झाले की मग तुम्हाला मी दाखवते. तर हे बघा तुम्ही बघू शकता असे लाडू झालेले आहेत, मीडियम साईजचे मी केलेत. आणि ना 4 चपाती होत्या, 4 चपातीमध्ये ना 10 तरी झाले असतील, 10-12, पण मी हे वाटीमध्ये आता तुम्हाला एवढेच दाखवलेत. मला खाऊन सांग कसं झालंय लाडू. अख्खा <laughs> छान आहे.
हो.
तर आता आहे ना मी खाऊन बघते कसे झाले. एक नंबर झाले, तुम्ही नक्की ट्राय करा. जर शिळ्या चपात्या उरल्या ना घरात तर त्याचं असं काहीतरी करायचं, चपातीचा लाडू करायचा, नाही तर मग चिवडा करायचा. चिवडाही खूप छान होतो, मी चिवडा पण एक दिवशी तुम्हाला नक्की दाखवेन. लाडूही खूप सुंदर झालेले आहेत. चला तर मग मंडळी, आता परत भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही सगळ्यांनी काळजी घ्या. बाय.